नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मंडळी आपण बघणार आहोत की आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीचं महत्त्व. आषाढी एकादशीच्या संदर्भातल्या 3-4 कथा आहेत, त्याही मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मंडळी, प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण म्हणजे वद्य पक्षातील 11वा दिवस हा एकादशीचा असतो आणि अनेक एकादशा आपण साजऱ्या करत असतो. या सर्व एकादशांमध्ये दोन महाएकादशा असतात आणि त्या म्हणजे आषाढ शुद्ध 11ची जी आषाढी एकादशी आणि कार्तिक शुद्ध 11ची कार्तिकी एकादशी. आषाढी एकादशीलाच शयनी एकादशी पण म्हणतात आणि कार्तिक एकादशीला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. कारण अशी समजूत आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी शेषशाही भगवान विष्णू शेषावर झोपी जातो आणि तो 4 महिन्यांनी कार्तिकी एकादशीला जागा होतो. वर्षातील 24 एकादशांमध्ये आषाढी एकादशी ही सर्वात श्रेष्ठ फल देणारी मानली जाते. एकादशीचे व्रत पालन केल्यास वर्षभरातील सर्व एकादशांचे पुण्य केल्याचे लाभते असं म्हणतात. आषाढी एकादशीला पद्मनाभा एकादशी असं सुद्धा नाव आहे. पर्जन्यवृष्टी चांगली झाली जर नसेल तर एकादशीचे कडक व्रत केले तर वृष्टी चांगली होते असे मानतात. एका राज्यामध्ये सतत 3 वर्ष वृष्टी झाली नव्हती, त्यामुळे त्याने ऋषीमुनींचा सल्ला घेतला आणि योगायोगाने ते सर्वजण अंगिरस मुनीच्या आश्रमात आले आणि त्या मुनींनी त्या राजाला एकादशी साजरी करण्याचा सल्ला दिला. राजाने सांगितल्याप्रमाणे त्याने कडक असे एकादशीचे व्रत केले आणि त्या वर्षी राज्यामध्ये चांगला पाऊस पडला. कार्तिकी एकादशीला भीष्मा एकादशीसुद्धा असे नाव आहे आणि पांडवांच्या बाणांनी विद्ध होऊन भीष्म जसा शरपंजरी म्हणजे बाणांच्या बिछानावर पडले आणि त्यांनी पांडवांना ह्याच दिवशी उपदेश केला. महाभारताच्या शांतीपर्वातील हा भीष्माचा उपदेश या दिवशी वाचणे हे सुद्धा पुण्यकर्म समजले जाते. एकादशीचे महत्त्व सांगणाऱ्या काही कथा आहेत, त्यापैकी एक कथा मी तुम्हाला सांगतो. एक पहिली कथा ती मूर नावाचा अतिबलाढ्य राक्षस होता आणि तो विष्णूवर चाल करून गेला आणि विष्णूने त्याच्याशी सर्व देवांसह युद्ध केले. विष्णू बद्रिकाश्रमी एका गुहेत दडला आणि तेथे त्याला एक स्त्री दिसली आणि विष्णूचा पाठलाग करीत हा मूर राक्षस तेथे आला. त्या स्त्रीने केवळ एका हुंकाराने त्याला ठार मारले आणि विष्णू त्या स्त्रीवर प्रसन्न झाला आणि तिला सांगितलं की तू आता वर माग. तेव्हा त्या स्त्रीने वर मागितला की आजच्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी जे उपवास करतील त्यांच्यावर तू सदैव प्रसन्न राहावे आणि विष्णूने तथास्तु म्हटले. दुसरी एक कथा आहे या संदर्भात. ते मृदुमान्य नावाचा राक्षस होता, त्याने घोर तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न करून घेतलं आणि शंकराकडून वर मागून घेतला की एका स्त्रीशिवाय तुला दुसऱ्या कोणाकडूनही मरण येणार नाही. आता हा वर मिळाल्यामुळे हा मृदुमान्य अगदी शेपारून गेला. देवावर सुद्धा तो हल्ले करून त्रास द्यायला लागला. मानवांना आणि सर्व सृष्टीला त्याने हैराण केले. आता पृथ्वीचे पालन करण्याची जबाबदारी विष्णूकडे असल्यामुळे तो शंकराला मदत मागण्यासाठी गेला, परंतु कोणालाही काही उपाय सुचेना. शेवटी विष्णू, ब्रह्म, महेश यांनी तिघेही एका गुहेत लपून बसले आणि मृदुमान्य राक्षस त्यांच्या पाठलागावर करत तिथं आला. तो गुह्याच्या तोंडाशी येऊन उभा राहिला. या तिघांनाही बाहेर येणं अशक्य झाले. ते श्वासाने गुदमरायला लागले. त्या तिघांच्याही एकवटलेल्या श्वासातून एक देवता उत्पन्न झाली, ती एकादशी. आणि त्या देवतेने आषाढ शुद्ध 11 या दिवशी मृदुमान्याला ठार मारले आणि मग तेव्हापासून हे एकादशीचे व्रत साजरे करण्याची प्रथा पडली. आणि दुसरी एक अजून तिसरी एक कथा आहे. पांडवांपैकी भीमाचा देह अत्यंत विशाल होता आणि या देहाला साजेल असे त्याचे खाणेसुद्धा होते. एकदा तो व्यासमुनींना म्हणाला की माझे सर्व भाऊ एकादशीचे व्रत करतात, उपास करतात, पण मला उपाशी राहत नाही. तेव्हा कृपा करून मला असं काहीतरी सांगा, व्रत द्या की एकाच दिवसाच्या उपासाने मला सर्व एकादशांचं फळ मिळेल. तेव्हा व्यासमुनींनी त्याला आषाढी एकादशीचे व्रत करायला सांगितले. या एकादशीच्या सूर्योदयापासून तर द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाणीसुद्धा प्यायचे नाही, असे तू उपोषण कर असं सांगितलं. त्याप्रमाणे भीमाने केलं आणि त्याला सर्व एकादशीचे पुण्य म्हणजे जे करण्याचं पुण्य मिळालं. आणि या कथेवरूनच आषाढी एकादशीला भीमसेनी एकादशीसुद्धा म्हणण्याची प्रथा आहे. एकादशीचा उपवास 8 वर्षाखालील आणि 80 वर्षावर वृद्धांनी नाही केला तरी चालतो. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायाचे पठण करावे आणि कार्तिक एकादशीच्या दिवशी 15व्या अध्यायाचे पठण करावे असं शास्त्र सांगतं. एकादशीच्या संपूर्ण दिवसाच्या कडक उपवासाला पर्याय म्हणून काही लोक फक्त एकदाच सायंकाळी म्हणजे संध्याकाळनंतर तारे दिसू लागल्यानंतर जेवतात. एकादशी ही विष्णूची तिथी आहे. पंढरपूरचा विठोबा हे विष्णूचेच रूप असल्यामुळे आषाढी आणि कार्तिकी एकादशीला म्हणजे या दिवशी पंढरपूरला भक्तगणांची प्रचंड गर्दी लोटते. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला आळंदीहून ज्ञानेश्वरांची, त्र्यंबकेश्वरावरून निवृत्तीनाथांची, देहूवरून तुकारामांची, सासवडवरून सोपानदेवाची, पैठणवरून एकनाथांची, दैठणे येथून दैठणकरांची आणि उत्तर भारतातून संत कबीराची अशा 7 थोर विष्णू भक्तांच्या पालख्या येतात आणि संपूर्ण पंढरपूर, सबंध पंढरपूर विठ्ठल नामाच्या गजरात आणि वारकऱ्यांच्या आनंद जल्लोषात बुडून जाते. तर मंडळी, हे होतं आषाढी एकादशीचं महत्त्व. आषाढी एकादशी किंवा एकादशी आपण का करतो? तुम्ही आषाढी एकादशी जेव्हा जेव्हा येईल ते पुण्य घेण्याचा प्रयत्न करता. आणि मंडळी, हा आषाढी एकादशी कार्तिक एकादशीच्या संदर्भातला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.